सोलापूर जनता सहकारी बँकेकडून 7% लाभांश जाहीर करण्यात आला असून सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.
सोलापूर जनता सहकारी बँकेकडून आर्थिक वर्ष 2022-23साठी 7% लाभांश जाहीर केला आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत सभासदांच्या खात्यात हा लाभांश जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. कोविड आणि त्यानंतरच्या काळात बहुतांश सहकारी बँकांची आर्थिक स्थिती काही प्रमाणात नाजूक बनली होती. मात्र त्याही परिस्थितीत सोलापूर जनता सहकारी बँकेनं गत आर्थिक वर्षात 26 कोटी 10 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळवला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून साहजिकच सहकारी बँकांवर आर्थिक समतोलासाठी काही निर्बंध लावण्यात आले होते. परिणामी बँकेला लाभांश वाटप करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळं बँकेच्या संचालक मंडळानं सभासदांना यंदा 7% प्रमाणे लाभांश देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाला अनुमती मिळाली असून 7% लाभांश सभासदांना वाटप करण्यात येणार आहे, असंही बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले.
23 या वर्षासाठी बँकेने 7% डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. तो सर्वांच्या खात्यांमध्ये 25 तारखेपर्यंत, 25 फेब्रुवारीपर्यंत जमा होईल. यापुढे अखंडितपणे आणि वाढीव डिव्हिडंड देण्यास बँक कटिबद्ध आहे. नवीन सालामध्ये आम्ही हेल्थ इन्शुरन्सच्या बिझनेसमध्ये पण येत आहोत. एकूण 1811 कोटीच्या ठेवी आहेत, 975 कोटीची कर्ज आहेत. एकूण बिझनेस 2785 कोटीचा आहे आणि बँक आता प्रगतीपथावर आहे. बँकेच्या एकूण 41 ठिकाणी शाखा आहेत, महाराष्ट्र आणि कर्नाटक मिळून. बँक मल्टीस्टेट शेड्यूल्ड बँक आहे.
या पत्रकार परिषदेला सोलापूर जनता सहकारी बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, संचालक प्राचार्य गजानन धरणे, मुकुंद कुलकर्णी, वरदराज बंग, विनोद कुचेरिया, चंद्रिका चौहान, रवींद्र साळे, आनंद कुलकर्णी, CA Girish Borgaonkar, Rajesh Pawar, Purushottam Udta, Dattatray Kulkarni, मुख्य कार्यकारी अधिकारी मुकुंद कुलकर्णी, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य डॉक्टर अजित कुमार देशपांडे, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, सहाय्यक सरव्यवस्थापक देवदत्त पटवर्धन, मकरंद जोशी, रामदास सिद्धुल, मुख्याधिकारी आनंद ताशी, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, सुहास कमलापूरकर यांची उपस्थिती होती.